शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस या साली कोविड नाईन्टीन या महामारीमुळे पंचवीस टक्के अभ्यासक्रम वगळलेला आहे. याची माहिती देणारा हा व्हिडिओ विषय आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता नववी, प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणातील वगळलेल्या भागाची माहिती घेऊया. पान नंबर अठरावरील शेवटच्या भागातील जरा डोके चालवा या भागाचं स्वयं अध्ययन करायचं आहे. हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर वीस वरील विचार करा व सांगा या भागाचं सुद्धा विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करायचं आहे. पान नंबर एकवीस वरील करून पहा ही कृती विद्यार्थ्यांनी घरी करून पाहायची आहे. याच पानावरील कार्यसंस्थांचे हा भाग अतिरिक्त वाचन म्हणून समजायचा आहे. पान नंबर तेवीस वरील तळाकडचा भाग जरा डोके चालवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर चोवीस वरील स्थितिज ऊर्जेअंतर्गत करून पहा यामधील जी कृती आहे ही कृती विद्यार्थ्यांनी घरी करून पाहायची आहे. पान नंबर पंचवीस वरील शेवटच्या भागातील करून पहा ही कृती सुद्धा विद्यार्थ्यांनी घरी करून पाहायची आहे. पान नंबर सत्तावीस वरील परिचय शास्त्रज्ञांचा जेम्स वॅट यांच्याबद्दलची जी माहिती आहे ती अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर एकोणतीस वरील उपक्रम तुमच्या सभोवताली आढळणारी ऊर्जा रूपांतरणाची विविध उदाहरणे अभ्यासा हा उपक्रम सुद्धा स्वयं अध्ययनासाठी आहे. अशा रीतीने कार्य आणि ऊर्जा या प्रकरणातील आता सांगितलेला भाग हा वगळलेला आहे. धन्यवाद.